MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धाराशिव जिल्ह्याचे अधीक्षक यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा रुग्णालयात किट वाटप. उमरगा प्रतिनिधी विशाल देशमुख. दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी धाराशिव जिल्ह्याचे अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्त संदीप चौगुले व गणेश सूर्यवंशे व यांचे मित्र परिवार यांनी जिल्हा रुग्णालयातील उमरगा येथे वाढदिवसाच्या निमित्ताने बेबी किट व फळ वाटप केले. यावेळी डॉक्टर व सर्व कर्मचारी व चौगुले यांचे मित्र परिवार विशाल कटके, प्रीतम बिराजदार, अतुल घंटे, दीपक मम्माळे, सुनील पाटील, अनिकेत बिराजदार, रविराज राठोड, महेश राठोड, दिनेश सूर्यवंशी, आदिनाथ कुलकर्णी, आनंद स्वामी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.